नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन असतो. तर मित्रांनो, काल पार पडलेल्या गुरसावडे मैदानात आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाण्याची आणबान शान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बब्या आणि सर्जा हे काल झालेल्या गुरसावडे मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि त्याबरोबर तुमचा आमचा अखंड महाराष्ट्राचा लाडका असलेला नवम हिंदकेसरी बकासुर आणि बकासुर सोबत होता तो म्हणजे मानगर पारगावकरांचं वादळ. बकासुर आणि वादळ हे कालच्या मैदानात चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि इतरही गुलालास पात्र असलेल्या सर्व गाड्यांचं मी अभिनंदन करतो आणि वळतो महत्त्वाच्या मुद्द्याकडे. तर मित्रांनो, आता बकासुर तर काल पळालाच, तर आता सर्वांना हा प्रश्न पडला असेल की नक्की आपला बकासुर आता कोणत्या मैदानात येणार. तर मित्रांनो, उद्या दिनांक 22/9/2024 रोजी आयोजित कराड दक्षिण केसरी या नावाने भव्यदिव्य एक दुसरा एक बैल हे मैदान आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, मैदानाचे ठिकाण हे मोजीविंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांना लाडका नवम हिंदकेसरी बकासुर पळण्यासाठी येणार हे 100% फिक्स आहे. तर मित्रांनो, बकासुर येणार तर बकासूरचा पैरा कोण असणार ही आतुरता सर्वांनाच लागली असेल. तर मित्रांनो, आता यंदा या सीझनचा टॉपचा नंदी म्हणलं तरी काही अवघड ठरणार नाही असा घोटचा छोटा सर्जा. तर मित्रांनो, उद्या आपल्याला कदाचित बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा ही गाडी आपल्याला पडताना पाहायला मिळू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा यांची गाडी पळाली तर गाडीला कसं स्पीड लागेल ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.